या ठिकाणी ऐकूया बाबासाहेबांचं गीत. माझे सासरे या ठिकाणी दोन शब्द बाबासाहेबांच्या बद्दल बोलतील.
भारताचे थोर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनमोल रत्न जन्माला घातलं त्या भीमाई सारख्या माऊलीने. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, घटना जर बाबासाहेबांनी लिहिलीच नसती तर माणूस म्हणून आपणाला जगताच आलं नसतं. मित्रांनो, हा पिंड आईने तुझा तिच्या कुशीत जपला, सुंदर जन्माला आलास, आईला लाजवतो कशाला, पोटी पित्याच्या जन्म घेतलास, वेड्या डाग कुळाला लावतो कशाला. एकच आहे आपल्या सर्वांचं ठिकाण जीवाला, आपल्या तिथे मिळेल विसावा. जिथं प्रतिमा त्या भीमरावांची नाही, त्या मंदिरात येड्या जातो कशाला. नाव बापाचे सांग बट्टा जिबीला लावू कशाला. असं रत्न जन्माला घातलं आणि म्हणून चंद्र सूर्याच्या पर्यंत कीर्ती जग अमर राहिली. तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे त्या मित्रांनो.
हॅलो, कालचा दिवस कोणता होता मला सांगा बरं. 6 डिसेंबर. त्या दिवशी बाबासाहेब आपल्याला सोडून, बरोबर आहे का? माझ्या माता बहिणीनं, माझे गुरुवर्य, माझे गुरु आनंदजी शिंदे यांनी मला काल फोन केला, परवा सांगितलं की 6 डिसेंबर मुंबईला खूप मोठा साजरा होत आहे आणि तू त्या ठिकाणी यावी अशी माझी इच्छा आहे. मी त्यांना सांगितलं, गुरुजी 6 डिसेंबर पंढरपूरमध्ये सुद्धा मी साजरा करते, खूप मोठ्या समुदायामध्ये साजरा करावा ही मलाही वाटतं, पण जिथे माझी गरज आहे तिथे मला थांबावं असं वाटतं. मग मी तुम्हाला विचारते, मी थांबू का? तरी मी काल सर्व कार्यक्रम सोडले, पण बाबासाहेबांचा कालचा 6 डिसेंबरचा कार्यक्रम मी पंढरपुरामध्ये साजरा केला. ते गाणं आपल्या समोर या ठिकाणी सादर करते, ऐकूया. माझा धाकटा भाऊ महावीर उमाप, म्हणजे मी माझ्या माहेरचा आडनाव उमाप आहे. उमापाची लेक बाळ आहे आणि पाटोळ्याची सून आहे. माझ्या महिलांना सांगणं भाग आहे, त्यांना कुठे माहिती असतं. म्हणून या ठिकाणी ऐकूया, माझा भाऊ आणि मी या ठिकाणी बाबासाहेबांचं गीत या ठिकाणी सादर करतोय. महावीर उमाप आंतरवलीकर आणि कोमल पाटोळे मेंढापूरकर. ऐकूया बाबासाहेबांचं गीत.
बाबासाहेब आपल्याला सोडून गेलेले आहे. समोर या ठिकाणी बाबासाहेब झोपलेले आहे आणि सर्व लोक समाज जमलेला आहे. म्हणून हा बाबासाहेबाचा मुलगा बाबासाहेबाकडे पाहून काय म्हणत आहे, सांगत आहे साजनजी बेंद्रे सुंदर अशा आवाजामध्ये म्हणतात, डोळे भरून मजला पाहू द्या हो भीमाला, डोळे भरून मजला पाहू द्या हो भीमाला, दूर दूर जात आहे, दूर दूर जात आहे, आज सोडून आम्हाला, डोळे भरून मजला
पाहू द्या हो भीमाला, डोळे भरून मजला, पाहू द्या हो भीमाला.
पहिल्याच कडव्यामध्ये साजनजी बेंद्रे म्हणतात, बाबासाहेबांचे लेकर किती आहेत माझ्या माता बहिणीला? 9 कोटी लेकरांच्या लाटा परीस धारा,
9 कोटी लेकरांच्या लाटा परीस धारा धारा, हर सागरात
नौका आज शोधते किनारा किनारा,
हर सागरात नौका आज शोधते किनारा,
सागर शांत झाला, सागर शांत झाला, काही सुचेना त्याला,
डोळे भरून मजला पाहू द्या हो भीमाला, डोळे भरून
भीमाला काही झालेलं नाही, खाली बसा.
पानही हालेना,
मुख झाला वारा,
पानही हालेना,
मुख झाला वारा,
चंदना परी तो झिजला,
चंदनात आज भिजला भीमा,
चंदना परी तो झिजला,
चंदनात आज भिजला.
कशी
कशी पेटवू चितामी,
जीवन भरी
जळाला.
डोळे भरून मजला, पाहू द्या हो भीमाला.
डोळे भरून मजला, पाहू द्या हो भीमाला. क्या बात मास्तर!
राहुनी अर्धपोटी मुखी घास आमच्या दिदला.
राहून अर्ध्या पोटी मुखी घास आमच्या दिदला.
राहुनी अर्धपोटी मुखी घास आमच्या दिदला.
दिदला राहून अर्ध्या पोटी मुखी घास आमच्या दिदला.
ऊन वारा पावसातील भीम सूर्य शांत निजला.
ऊन वारा पावसातील भीम सूर्य शांत निजला.
पातळी गळून गेली,
पातळी गळून गेली.
दुःख वाटे मुलाबाळा, डोळे भरून
मजला. पाहू द्या हो भीमाला, डोळे भरून मजला. पाहू द्या हो भीमाला, डोळे
भरून मजला. पाहू द्या हो भीमाला.
दूर दूर जात आहे, दूर दूर जात आहे.
आज सोडून आम्हाला, डोळे भरून मजला. पाहू द्या हो भीमाला, डोळे भरून मजला.
पाहू द्या हो भीमाला. जय.